नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरती म्हणजेच BMC भरती कार्यकारी सहाय्यक लिपिक मुंबई जिल्हा विशेष यावर हमखास परीक्षेत येणारे प्रश्न पाहणार आहोत. परीक्षा आता खूप जवळ आलेली आहे, फार कमी दिवस राहिलेले आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओचा लाभ घ्या, आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. परीक्षेमध्ये तुम्हाला यातील प्रश्नाची खूप मदत होईल. प्रश्न तुम्हाला सहज लक्षात येतील, प्रश्न पाहिल्याबरोबर उत्तर लक्षात येईल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूयात यावरील वस्तुनिष्ठ प्रश्न. प्रश्न पहिला, कुलाबा या बेटाचे पूर्वीचे नाव काय होते? तर उत्तर आहे कोळभाट. कुलाबा या बेटाचे पूर्वीचे नाव कोळभाट असे होते. प्रश्न दुसरा, राजा भीमदेव यांची राजधानी असलेले मुंबईतील बेट कोणते? तर राजा भीमदेव यांचे राजधानी असलेले मुंबईतील बेट माहीम हे बेट होते. प्रश्न तिसरा, मुंबादेवी मंदिराची उभारणी कोणत्या वर्षी करण्यात आली? तर उत्तर आहे 1675मध्ये मुंबादेवी मंदिराची उभारणी करण्यात आली आणि ती कोणी केली तर मुंबईची पहिली वसाहत स्थापन करणारे कोळी समाजाने मुंबादेवी मंदिराची स्थापना केली आणि हे देवी म्हणजे त्या कोळी समाजाची आराध्य दैवत होती. प्रश्न चौथा, 1534 साली गुजरातच्या राजाने मुंबईचा ताबा कोणाकडे दिला? 1534 साली जे गुजरातचा राजा होता त्यांनी मुंबईचा ताबा कोणाकडे दिला तर पोर्तुगीजांकडे दिला. जेव्हा भारतामध्ये पोर्तुगीज आले तेव्हा त्यांनी काय केलं, मुंबईवर सत्ता स्थापन केली आणि ते राजापेक्षा वरचढ झाल्यामुळे राजाने काय केलं की मुंबईचा ताबा पोर्तुगीजांना देऊन टाकला. प्रश्न पाचवा, पोर्तुगीजांनी मुंबई इंग्रजांना आंदण कोणत्या वर्षी दिली होती? तर 1661मध्ये, 1661-62मध्ये पोर्तुगीजांनी मुंबई इंग्रजांना आंदण दिली. ती त्यांच्या राजकन्येच्या लग्नामध्ये भेट म्हणून दिली, हुंडा म्हणून मुंबई ही इंग्रजांना देऊन टाकली. प्रश्न सहावा, यांना आधुनिक मुंबईचे शिल्पकार असे म्हटले जाते. जेराल्ड अंजिअर यांना मुंबईचे आधुनिक शिल्पकार म्हणतात, म्हणजे त्यांनी मुंबईला घडवलं, त्याची रचना केली म्हणून त्यांना जेराल्ड इंजिनियर यांना मुंबईचे आधुनिक शिल्पकार असे म्हटले जाते. कोणत्या वर्षी चार्ल्सने मुंबई ईस्ट इंडिया कंपनीला भाड्याने दिली? म्हणजे चार्ल्सने म्हणजे राजा चार्ल्स होता, त्यांनी मुंबई ही ईस्ट इंडिया कंपनीला भाड्याने कोणत्या वर्षी दिली असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे 1668मध्ये चार्ल्स राजा यांनी मुंबई ही ईस्ट इंडिया कंपनीने भाड्याने दिली, म्हणजे भाडेतत्वावर मुंबई ही ईस्ट इंडिया कंपनीला दिली.
प्रश्न आठवा, डॅडॅश नंतर स्वतंत्र मुंबई प्रेसिडेन्सी इलाखा स्थापन करण्यात आला. उत्तर आहे 1818. 1818 नंतर मुंबई प्रेसिडेन्सी इलाखा म्हणजे स्वतंत्र मुंबई प्रेसिडेन्सी इलाखा स्थापन करण्यात आला. कधी? 1818 नंतर. प्रश्न नववा, मुंबई महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर उत्तर आहे 1865 साली मुंबई महानगरपालिकेची स्थापना झाली. प्रश्न दहावा, 6328 चौरस किमी क्षेत्रात पसरलेल्या मुंबई महानगर परिक्षेत्रामध्ये महानगरपालिका आहेत. 6328 चौरस किमी क्षेत्रात पसरलेल्या मुंबई महानगर परिक्षेत्रामध्ये किती नगरपालिका आहेत असं आहे. तर 9 नगरपालिका आहेत. कोणते कोणते? बृहन्मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, वसई, विरार, मीरा भाईंदर या 9 नगरपालिका आहेत. पनवेल आणि पनवेल या 9 नगरपालिका आहेत. प्रश्न 11वा, डॅडॅ साली मुंबई रेल्वे वाहतुकीस सुरुवात झाली. तर कोणत्या वर्षी मुंबईत रेल्वे वाहतुकीस सुरुवात झाली असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे 1853. 1853मध्ये मुंबईमध्ये रेल्वे वाहतुकीस सुरुवात झाली आणि ती रेल्वे कुठे आणि कुठून कुठपर्यंत धावली? तर बोरीबंदर ते ठाणे या ठिकाणी ही रेल्वे धावली. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. प्रश्न 12वा, ग्रांट मेडिकल कॉलेजची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? उत्तर आहे 1845. 1845 रोजी 1845 साली ग्रांट मेडिकल कॉलेजची स्थापना करण्यात आली. प्रश्न 13वा, 1942मध्ये भारत छोडो अशी घोषणा मुंबईतील डॅडॅश येथून देण्यात आली. 1942ला जे भारत छोडो आंदोलन झालं त्याची घोषणा मुंबईतून कोठून देण्यात आली असा आहे प्रश्न. तर उत्तर आहे गवालिया टँक मैदान. गवालिया टँक मैदान हे जे मुंबईतलं मैदान आहे तिथूनच काय झालं, 1942मध्ये भारत छोडो आंदोलनची घोषणा देण्यात आली. प्रश्न 14वा, मुंबई शहर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती चौरस किमी आहे? तर हे खूप बेसिक प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे, पण परीक्षेमध्ये असे प्रश्न येऊ शकतात, त्याच्यामुळे तुम्हाला हे गोष्टी माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. तर याचं उत्तर आहे 157 किमी, चौरस किमी. प्रश्न 15वा, मुंबई शहर जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर मुंबई शहर जिल्ह्यात एकही तालुका नाही, पण मुंबई उपनगरामध्ये 3 तालुके आहेत.
प्रश्न 16वा, मुंबई शहर किती पोलीस झोन्समध्ये विभागले आहे? तर मुंबई शहरामध्ये किती पोलीस झोन्स आहेत? तर 12 पोलीस झोनमध्ये मुंबई शहर विभागलेले आहे. प्रश्न 17वा, डॅडॅश हा राज्यातील सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा आहे. तर राज्यातील सर्वात कमी क्षेत्रफळाचा जिल्हा कोणता आहे? तर मुंबई शहर. त्याचं क्षेत्रफळ किती आहे? आत्ताच आपण वरी पाहिले 157 चौरस किमी मुंबई शहर. जर हे व्हिडिओ आवडत असेल, हे सेशन आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर लाईक केलं तरच तुमच्या इतर मित्रमैत्रिणीला याचा लाभ होईल आणि त्यांना पण हा व्हिडिओ पाहण्यात येईल. प्रश्न 18वा, मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील स्थानिक कारभार पाहणारी एकमेव नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे? तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यातील स्थानिक कारभार पाहणारी एकमेव नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे, आता बघा नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था, स्वराज्य संस्था म्हणलेलं आहे, तर कोणती आहे? मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिका. ही कधी होती? 1888मध्ये त्याची स्थापना झालेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना 1888 रोजी झालेली आहे. आता कोणत्या वर्षी, प्रश्न 19वा, कोणत्या वर्षी मुंबईचे बॉम्बे नाव बदलून मुंबई असे करण्यात आले? तर 1995 रोजी, 4 मे 1995 रोजी मुंबईचे बॉम्बे नाव बदलून मुंबई असे करण्यात आले. जेव्हा शिवसेनेची सत्ता आली तेव्हा शिवसेनेने असं ठरवलं की आम्हाला बॉम्बे नाव नको, आम्हाला मुंबई हे नामकरण करायचे आहे. तेव्हा 1995 रोजी, 4 मे 1995 रोजी मुंबईचे बॉम्बे नाव बदलून मुंबई असे करण्यात आले. प्रश्न 20वा, मुंबई महानगरपालिकेची सध्याची रचना मुंबई पालिका अधिनियम डॅडॅशप्रमाणे आहे. आता मुंबई महानगरपालिकेची जी सध्याची रचना आहे ते मुंबई पालिका अधिनियम कोणत्या इसवी सनप्रमाणे आहे? तर 1888 प्रमाणेच आहे, त्याच्यामध्ये बदल केलेला नाही. प्रश्न 21वा, मुंबई महापौराचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर याचं उत्तर आहे 2.5 वर्षाचा असतो. मुंबई महापौराचा कार्यकाल हा 2.5 वर्षाचा असतो. प्रश्न 22वा, मुंबई महानगरपालिकेत लोकनियुक्त नगरसेवकांची संख्या किती आहे? तर याचं उत्तर आहे 227. मुंबई महानगरपालिकेमध्ये लोकनियुक्त नगरसेवक जे आहेत त्यांची संख्या 227 इतकी असते. आणि प्रश्न 23वा, मुंबई महानगरपालिका किती वार्डात विभाजित करण्यात आली आहे? तर मुंबई महानगरपालिकेमध्ये किती वार्ड आहेत? तर ते 24 वार्डामध्ये विभाजित करण्यात आलेले आहे. मुंबई महानगरपालिकेचे किती वार्डात विभाजन करण्यात आलेले आहे? तर 24, लक्षात ठेवायचं आहे, 24 वार्डात विभाजन करण्यात आलेलं आहे. हे जे आकडे आहेत ते तुम्हाला म्हणजे पाठच करावं लागतात, डोक्यामध्ये फिट ठेवावं लागतात, कारण परीक्षेमध्ये कशाही पद्धतीनं प्रश्न विचारू शकतात. महानगरपालिकेवर प्रश्न येऊ शकतात, PYQ आहेत, आलेले सुद्धा आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला पाठांतर करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण हे इथं अंदाज किंवा तुक्का लागू शकत नाही. इथं प्रॉपर पाठ असणंच अत्यंत आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा. प्रश्न 24वा, मुंबई महानगर स्थानिक विकास प्राधिकरण MMRDAची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर याचं उत्तर आहे 1975. म्हणजे MMRDAची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1975 रोजी. त्यालाच काय म्हणतात? मुंबई महानगर स्थानिक विकास प्राधिकरण म्हणजेच MMRDAची स्थापना 1975 रोजी झाली. प्रश्न 25वा, MMRDAच्या पदाधिकारी समितीचे अध्यक्ष कोण असतात? तर MMRDAच्या पदाधिकारी समितीचे अध्यक्ष हे मुख्यमंत्री असतात. आता आपण पाहिलेलं आहे याचे मुख्यमंत्र्याकडे याचं पद असते. मग मुख्यमंत्री बदलला म्हणजे कोणताही मुख्यमंत्री असेल तर त्याच्याकडंच ह्या MMRDAच्या पदाधिकाऱ्याचे समितीचे अध्यक्षपद असते. प्रश्न 26वा, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे महापौर कोण आहेत? बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे महापौर हे किशोरी पेडणेकर आहेत. कोण आहे? सध्याचे महापौर हे किशोरी पेडणेकर या आहेत. प्रश्न 27वा, कोणत्या वर्षी बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 नुसार रीतसर स्थापना करण्यात आली? म्हणजे काय म्हणलेलं आहे प्रश्न बघा, नीट बघा. कोणत्या वर्षी बृहन्मुंबई महानगरपालिकेची बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 नुसार रीतसर स्थापना करण्यात आली? म्हणजे अधिनियम 1888ला पारित झाला, पण त्याची स्थापना रीतसर कधी करण्यात आली? तर 1889 साली याची रीतसर स्थापना करण्यात आली. म्हणजे एक वर्ष लागला त्याला रीतसर स्थापना करण्यासाठी. प्रश्न 28वा, बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 अंतर्गत आयोग या संज्ञेचा अर्थ काय आहे? म्हणजे 1888 अंतर्गत जे आयोग आहे त्या संज्ञेचा अर्थ काय आहे असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्यासाठी रचना केलेला लोकसेवा आयोग. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा अधिनियम 1888 अंतर्गत आयोग या संज्ञेचा अर्थ महाराष्ट्र राज्यासाठी रचना केलेला लोकसेवा आयोग हा त्याचं उत्तर आहे. प्रश्न 29वा, महानगरपालिकेच्या कोणत्या गोष्टी या बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियमाच्या तरतुदींशी सुसंगत असल्यास चालू राहतील? कोणत्या गोष्टी आहेत ज्या बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियमच्या तरतुदींशी सुसंगत असल्यास चालू राहतील, असा कोणत्या गोष्टी आहेत असं प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. तर उत्तर आहे सर्व नियम, उपविधी, आदेश आणि परवाने हे महानगरपालिकेच्या अधिनियमाच्या तरतुदींशी सुसंगत असल्यास चालू राहतील.
प्रश्न 30वा, महानगरपालिकेच्या कामकाजाची अधिकृत भाषा मराठी राज्यभाषा कोणत्या वर्षी मान्य करण्यात आली? म्हणजे जे महानगरपालिकाची कामकाजाची जी अधिकृत भाषा म्हणजे मराठी ही राज्यभाषा कोणत्या वर्षी मान्य करण्यात आली? तर 1972 या वर्षी मान्य करण्यात आली. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या मुंबई विशेषवर 30 प्रश्न घेतलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.